Shri Swami Samarth Tanvi's ब्लॉगमध्ये स्वागत आहे. चला तर मग आज आपण आंब्याचा आईस्क्रीम बनवूया. त्यासाठी इथे मी फ्रेश क्रीम घेतली आहे एक कप, पिठी साखर घेतली आहे एक कप आणि आंब्याचा रस घेतलेला आहे. तर आपण कृतीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मी इथे बाउल घेतलेला आहे, त्यात फ्रेश क्रीम पूर्ण ओतून घेत आहे. आता ही फ्रेश क्रीम आहे ती आपल्याला फेटून घ्यायची आहे. क्रीम फेटण्यासाठी माझ्याकडे बीटर नाही आहे तर मी हँड ग्राइंडरचा वापर करत आहे. आता याच्यामध्ये मी पिठी साखर ओतून घेत आहे आणि ती सुद्धा फेटून घ्यायची आहे. आता पिठी साखर फेटून झाली आहे तर आपण त्यात आंब्याचा गर घालूया आणि फेटून घेऊया. चला तर मग आपली क्रीम ही फेटून झालेली आहे. आता आपण ही एअरटाईट डब्यामध्ये भरून फ्रीजरमध्ये ठेवूया. चला तर मग आपण हे डब्यामध्ये ओतून घेऊया. आता याच्यामध्ये मी आंब्याच्या फोडी करून ठेवल्या होत्या त्या मिक्स करणार आहे. चला तर मग आता ह्या डब्याला आईस ट्यूब धरू नये म्हणून मी इथे रॅप करून घेणार आहे.
याने बर्फाचे कण साचणार नाही आपल्या आईस्क्रीमवरती. आणि एअर टाईट असं डब्याचं झाकण मी त्याला लावत आहे. आणि आता हे आपण आठ तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवून देऊया, मग आपलं आईस्क्रीम तयार होईल. चला तर मग आठ तास झालेले आहेत आणि मी आईस्क्रीमचा डब्बा फ्रीजमधून बाहेर काढलाय, तर आपण ओपन करून बघूया. हे बघा किती सॉफ्ट आणि क्रीमी झाला आहे आपला आईस्क्रीम. आतमध्ये मँगोच्या फोडी टाकल्यामुळे ते इतकं सुंदर दिसत आहे. चला तर मग आपलं मँगो आईस्क्रीम तयार आहे. किती छान क्रीमी दिसत आहे बघा. तुम्ही सुद्धा करून बघा आणि मला कमेंट करा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ येणार त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पहिला मिळेल. धन्यवाद.